सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला दिनानिमित्त आपण महिलांचे आरोग्य या विषयावर थोडी माहिती पाहणार आहोत. महिलांचं आरोग्य हे सर्व कुटुंबाचं आरोग्य असतं. महिलांचं आरोग्य व्यवस्थित असेल, घरातल्या स्त्रीचं आरोग्य व्यवस्थित असेल तर सगळ्या कुटुंबाचंच आरोग्य व्यवस्थित राहायला मदत होते. त्यामुळे स्त्रीने आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आपल्याकडे स्त्रीच्याच आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. स्त्रीच आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. खाण्यापिण्यास टाळाटाळ करणे, व्यायामात हयगय करणे अशा गोष्टी स्त्रिया आपल्याकडे करताना दिसतात. हल्ली वजन वाढण्याची समस्या ही स्त्रियांमध्ये कॉमन झाली आहे. सगळीकडे लठ्ठपणा वाढत चालला आहे, फॅट वाढत चालला आहे. ही समस्या 80% स्त्रियांमध्ये दिसून येते आणि अशा वेळी स्त्रियांना व्यायामाचा सल्ला दिला जातो. परंतु स्त्रियांना व्यायाम करणं हे थोडंसं कठीण वाटतं. त्या आपल्यासाठी वेळ काढू शकत नाहीत, व्यायामासाठी वेळ देऊ शकत नाहीत किंवा त्यांचं असं म्हणणं असतं, घरातलं इतकं काम मी करते, घरात इतकी दगदग धावपळ मी करते, तर मला व्यायामाची काय गरज आहे. तर आज मी याच विषयावर थोडंसं बोलणार आहे. जरी तुम्ही घरातली कामं दगदग करत असाल तरी त्या रुटीनची, त्या कामाची तुमच्या शरीराला एक प्रकारची सवय झालेली असते. तुमचं शरीर त्या कामाशी यूज टू झालेलं असतं आणि त्यामुळे त्या कामात तुमच्या शरीराचा व्यायाम असा होत नाही. ज्यावेळी तुम्ही व्यायाम करता, जिमला जाता, त्यावेळी देखील ट्रेनर तुम्हाला एकाच प्रकारचे व्यायाम दररोज देत नाही, व्यायाम बदलून दिले जातात आणि ठराविक दिवसांच्या कालावधीने, ठराविक महिन्यांच्या कालावधीने व्यायाम प्रकार बदलण्यास सांगितले जातात. आपण 5 किलो वजन आज उचलत असू तर आठवड्याने, 2 आठवड्यांनी आपल्याला 7 किलो वजन, 7.5 किलोची डंबेल उचलण्यास सांगितली जाते. त्यामुळे आपण आपल्या शरीराला तेवढं वजन उचलण्याची 2 आठवड्यात, 1 महिन्यात सवय होते आणि आपल्या शरीराला, आपल्या स्नायूंना तो व्यायाम न वाटता ते एक प्रकारचं दररोजचं कामच होऊन जातं. त्यामुळे आपल्या शरीराला व्यायाम घडवायचा असेल तर आपल्याला दररोज एक वेगळी हालचाल, एका विशिष्ट अवयवाची, एका विशिष्ट स्नायूची लक्ष देऊन मुवमेंट करावी लागते, तरच त्याला व्यायाम म्हणता येतो. त्यामुळे घरातलं काम तुम्ही कितीही करत असाल तरी घरातले काम तुम्ही वर्षानुवर्ष करत असता, त्यामुळे त्या घरातल्या कामाची तुमच्या शरीराला सवय झालेली असते. तुमचं शरीर त्या कामासाठी यूज टू झालेलं असतं आणि तुमच्या शरीराचा त्यात कुठल्याही प्रकारचा विशेष असा व्यायाम घडत नाही. तुम्ही घरातलं दररोजचं कष्टाचं काम जरी करत असाल, बसून फरशी पुसत असाल, कपडे धुत असाल तरी देखील तुम्हाला व्यायामाची गरज नक्कीच आहे. व्यायाम तुम्ही केलाच पाहिजे, त्याशिवाय तुमच्या शरीरातील फॅट पर्सेंटेज कमी होणार नाही. तुमच्या हृदयासाठी कार्डियक ॲक्टिव्हिटी ही अतिशय गरजेची आहे. कार्डियक ॲक्टिव्हिटी म्हणजे अशा ॲक्टिव्हिटी ज्यामध्ये आपली हृदयाची गती एका ठराविक लिमिटपेक्षा अधिक वाढेल आणि अशा ॲक्टिव्हिटी तुमच्या दररोजच्या घरच्या कामात होत नाहीत, तर अशा ॲक्टिव्हिटी तुमच्या व्यायाम प्रकार केल्यानंतर म्हणजे चालल्यानंतर, चालणं म्हणजे ही हळूहळू सावकाश गप्पा मारत चालणं नव्हे, तर ब्रिस्क वॉकिंग म्हणजे घाईने चालणे, पळणे किंवा जिममध्ये सायकल करणे, सायकल चालवणे, मोकळ्या हवेत फेरफटका म्हणण्यापेक्षा ब्रिस्क वॉकिंग करणे, याने तुमचे हार्टबीट्स वाढतात. अशी हृदयाची गती वाढविणे आणि नंतर काही वेळाने ती सामान्य करणे यालाच कार्डियक ॲक्टिव्हिटी म्हणतात. आणि या कार्डियक ॲक्टिव्हिटीची आपल्या शरीराला गरज असते, त्यामुळे स्त्रियांनी व्यायाम करणं हे अतिशय गरजेचं आहे. तुमचे केस चांगले राहावेत, तुमची त्वचा चांगली राहावी, तुमच्या शरीराचा आकार व्यवस्थित राहावा, तुमचं संपूर्ण शरीर आतून मजबूत व्हावं, तुमची हाडं बळकट असावीत, तुमची मासिक पाळी वेळेवर यावी, मासिक पाळीत तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्रास होऊ नयेत, प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचण येऊ नये आणि तुम्हाला गर्भपिशवीचे कोणतेही आजार होऊ नयेत, ब्रेस्ट कॅन्सर सारखे धोकादायक आजार होऊ नयेत, या सर्वायकल कॅन्सर यासारख्या आजारांनी तुम्हाला ग्रासू नये, यासाठी तुम्ही व्यायाम करणं हे मस्ट आहे आणि सगळ्या स्त्रियांनी व्यायाम केलाच पाहिजे. घरातलं कितीही काम करत असेल तरी वेगळा वेळ आपल्यासाठी काढणं गरजेचं आहे. यासाठी अगदी तुम्ही 1 ते 2 तास जिममध्ये गेलं पाहिजे किंवा वेगळा काही व्यायाम केला पाहिजे असं काही नाही. घरातल्या घरातही तुम्ही सूर्यनमस्कार करण्यापासून सुरुवात करू शकता. पहिले 4 सूर्यनमस्कार, नंतर 7 सूर्यनमस्कार, नंतर 10 सूर्यनमस्कार असे 12 सूर्यनमस्कार जरी तुम्ही दररोज घातले तरी तुमचा भरपूर व्यायाम होणार आहे. आणि 12 सूर्यनमस्काराची ज्यावेळी शरीराला सवय लागेल त्यावेळी 12 नंतर 15, 20 असे वाढवत वाढवत नेऊन तुम्ही 108 सूर्यनमस्कारापर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे आपल्या क्षमता वेळीच ओळखा, आपल्या क्षमता वेळीच वाढवा, तुमच्या शरीराला फिट बनवा आणि तुमचं शरीर फिट असेल तर मानसिकरित्या देखील तुमचं आरोग्य अतिशय उत्तम राहणार आहे. मानसिकरित्या देखील तुम्हाला प्रसन्न वाटणार आहे. नवीन कुठलेही काम करण्यास तुम्हाला उत्सुकता वाटणार आहे. नवीन काम करण्यास उत्साह येणार आहे. तुमची कार्यक्षमता वाढणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी अधिक जोमाने काम करू शकणार आहात. तुमच्या कुटुंबाची अधिक जास्त प्रगती करू शकणार आहात. त्यामुळे सर्व स्त्रियांनी व्यायाम करणं हे अतिशय गरजेचं आहे, हे माझं स्पष्ट मत आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलवर आरोग्यविषयक माहिती देणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.